गेले एक वर्ष ना माझे आई बाबा एका ठिकाणी भाड्याने राहत आहेत. अजून काही महिने आणि मग आमची नवी कोरी बिल्डिंग तयार होणार आहे, मग ते तिकडे स्थलांतर होतील. आता तुम्ही विचार करत असाल मी हे सगळं तुम्हाला का सांगत आहे, तर एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणून ही थोडक्यात एक प्रस्तावना. गेल्या महिन्यात माझ्या बाबांचा वाढदिवस होता आणि मी जाऊ नाही शकले. मला फार वाईट वाटत होतं, पण माझे हात बांधले गेलेले. दिवसभर चिडचिड करून मी रात्री दहा वाजताच झोपून गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघते तर काय, व्हॉट्सॲपला खूप सारे फोटोज आलेले. आता ज्या भाड्याच्या घरात माझे आई बाबा राहतात ना, तिकडच्या शेजारच्यांनी माझ्या बाबांचा वाढदिवस केक कापून साजरा केला होता. मला खूप बरं वाटलं. म्हटलं चला, मी नाही पण कोणीतरी साजरा केला खरा. पण ही गोष्ट इकडेच नाही संपत बरं का. मी जेव्हा माझ्या घरी कॉल केला तेव्हा मला आईने सांगितलं की शेजारच्या काकूंच्या मुलांनी माझ्या बाबांसाठी शुगर फ्री केक आणला होता. त्यांचा मुलगा त्याच्या आईला म्हणतो कसा, नाही आई, काका साखरेचे पदार्थ खात नाहीत, आपण त्यांच्यासाठी शुगर फ्री केक ऑर्डर करू. मी एकदम आश्चर्यचकित झाले. हल्ली कोण एवढा विचार करतो दुसऱ्यांचा? मी बराच वेळ विचार करत बसले. फक्त काही महिन्यांचा सहवास सुद्धा पुरेसा असतो ना एखाद्याला आपलंसं करायला. तसं बघायला गेलं तर काहीच गरज नव्हती त्यांना शुगर फ्री केक वगैरे आणायची, कारण काही महिन्यांनी माझे आई बाबा तिकडून निघून जाणार आहेत. पण असा विचार नाही केला त्यांनी. किती निस्वार्थी भावनेने त्यांनी माझ्या बाबांचा वाढदिवस साजरा केला. ह्याला म्हणतात आपुलकी. आणि ही अशीच अचानक बनलेली नाती शेवटपर्यंत टिकतात असं वाटतं मला. तसंही ते म्हणतात ना, शेजारी हेच आपले पहिले नातेवाईक असतात. ते अगदी तंतोतंत खरं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणासाठी तरी अगदी निस्वार्थ भावनेने काही केलं ना की खूप समाधान मिळतं. जेव्हा रक्ताचं नातं नसतानाही कोणीतरी माझ्यासाठी किंवा माझ्या जवळच्या माणसांसाठी आपुलकीने विचार करून काही करतं ना, तेव्हा त्या नात्याचं मोल काही वेगळंच वाटतं. आपल्या आयुष्यात खूप लोक येतात, काही जातातही, पण काही जण असेही असतात की ते अगदी क्षणभरासाठी भेटतात आणि मनात कायमचं घर करून जातात. अगदी माझ्या आईबाबांच्या शेजाऱ्यांनी केलं तसं, छोटंसं पण खूप मनापासून केलेलं, आणि त्यामुळे एक सुंदर आठवण तयार झाली. मला वाटतं आपुलकी, सहवास आणि निस्वार्थ भावना ह्याचं हे एक खूप खरं आणि हृदयस्पर्शी उदाहरण आहे. शेवटी एक गोष्ट मला सतत जाणवते, आपण कोणासाठी काही छोटंसं का असेना प्रेमाने मनापासून केलं ना, तर ते त्या व्यक्तीच्या आठवणीत कायमचं कोरलं जातं. तुम्हाला पण वाटतं का असं?
मला माहिती आहे खूपच छोटीशी गोष्ट आहे, पण कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल. आणि ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शब्दसंवाद ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही अनुभवलेली अशी एक गोड आपुलकीची आठवण कमेंटमध्ये नक्की शेअर करा, मला वाचायला फार आवडेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.